पहा, लक्ष द्या, आता बोलू नका. पहा, चौकोन काढा, चौरस काढा, आयात काढा, तिन्ही घटक आपण <clears throat> एकाच ह्याच्यामध्ये पाहणार आहोत. त्यापैकी पहिला घटक आहे चौकोन, दुसरा घटक आहे चौरस, तिसरा घटक आहे आयात. आता पहा, चौकोन काढा. आता तुम्हाला एक गोष्ट मी सांगितली की प्रत्येक चौरस हा चौकोन असतो, प्रत्येक आयात हा चौकोन असतो, पण कोणताही चौरस हा आयात नसतो किंवा कोणताही आयात हा चौरस नसतो. चौरसाच्या चारही बाजू समान असतात, आयाताच्या समोरासमोरील बाजू समान असतात, पण ज्याला चार कोन असतात तो प्रत्येक चौकोन असतो. म्हणजे चौकोन मोजत असताना आयात मोजावेच लागतात, हे ध्यानात राहू द्या. ठीक आहे. मग आपण पहिला प्रकार पाहू, चौकोन काढणे. आता चौकोन काढायचा आपण आपण हे इथे उदाहरण सेट केलेलं आहे. तर याच्यामध्ये किती चौकोन आहेत? एक चौकोन आहे. आता बघा, आपण असं केलं, काउंट केलं आपण, एक दोन तीन चार, हे पाच सहा सात आठ आणि मोठा एक नऊ. पण असं न करता आपल्याकडे एक सूत्र आहे, आडव्या क्रमांकाची बेरीज गुणिला उभ्या क्रमांकाची बेरीज बरोबर एकूण चौकोन, बरोबर आहे. मग प्रथम काय करायचं, आडवे क्रमांक द्यायचे आणि उभे क्रमांक द्यायचे. आडवे दिले म्हणजे एक दोन एक दोन, याची बेरीज किती होती तीन. पहा, याची बेरीज किती झाली तीन आणि याची बेरीज किती झाली तीन. तीन गुणिला तीन बरोबर किती नऊ, राईट. म्हणजे हे उत्तर आलं नऊ. मग आता याच्यामध्ये बघा, एक दोन तीन चार दोन तीन, बरोबर आहे. केलं तुम्ही बघ, एक दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, मग साहीन दाही साठ, याचं उत्तर किती आलं साठ, साहीन दाही साठ. हे झालं चौकोनाचं. ठीक आहे. मग आता नंतर बघू आपण चौरस काढा, बरोबर आहे. आता चौरस काढायचे तर मग तुम्हाला चौरस काढायचे असतील तर कशा पद्धतीने काढायचे ते पाहू आपण. ठीक आहे. आता बघा, एक्झाम्पल सांगतो. आता तुम्हाला विचारलं की बाबा याच्यात किती चौरस आहे, तर एक चौरस आहे, बरोबर आहे. समजा उदाहरणार्थ ही चार बाजू आहे, ही चार बाजू आहे, ही चार बाजू आहे, ही चार बाजू आहे, म्हणजे चार बाय चारचा एक कॉलम आहे, आपण त्याला चौरस असं म्हटलंय, बरोबर आहे. बरं, मी अशी रेष मारली तर चौरस तयार झाला का? नाही झाला. चौरस तयार झाला नाही, पण आयात तयार झाला. आयात तयार झाला म्हणजे चौकोन तयार झाला. म्हणजे याच्यात जर चौकोन विचारले तर मोठा एक आणि खालचा एक आणि वरचा एक, असे उत्तर किती येत आहे तीन. पण चौरस एकच आहे. चौरस किती आहे? आताही चौरस एकच आहे. पण मी जर याला समान भाग परत मधातून पाडले तर आता चौरस वाढले, बरोबर आहे. आता तुकडे कसे झाले, दोन बाय दोन, दोन बाय दोन, दोन बाय दोन असे तुकडे झाले, बरोबर आहे. म्हणून पहा, हे एक दोन तीन चार आणि सगळ्यात मोठा एक किती पाच, बरोबर आहे. पण परीक्षेमध्ये तुम्ही ह्या गोष्टी कराल का? नाही. परीक्षेमध्ये आपल्याला थोडासा वेळ तेवढा नसतो. मग एक काम करायचं याच्यामध्ये, याला पण क्रमांक द्यायचे. कसे क्रमांक द्या? प्रथम पहा, प्रथम आडवे व उभे क्रमांक द्या. प्रथम आडवे व उभे क्रमांक द्या. ठीक आहे. नंतर पहा, आडव्या क्रमांकाची आडव्या क्रमांकाची ठीक आहे ना, शेवटचा अंक शेवटचा अंक घ्या, शेवटचा अंक आणि उभ्या क्रमांकाचा शेवटचा अंक, उभ्या क्रमांकाचा शेवटचा अंक म्हणजे समोरा समोरील समोरा समोरील अंकाचा काय करायचा? गुणाकार गुणाकार करा. नेक्स्ट, गुणाकाराची गुणाकाराची काय करायची? बेरीज करायची, गुणाकाराची बेरीज करा. ठीक आहे. आणि नंतर जो सर्वात मोठा जो सर्वात मोठा अंक बाकी असेल बाकी असेल असेल तो एकूण बेरजेत टाका, एकूण बेरजेत टाका. ठीक, मी आता तुम्हाला इन शॉर्ट मध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. पहा आता बघा, इकडे शेवटचा अंक कोणता आहे? दोन. इकडला शेवटचा अंक कोणता आहे? दोन. दोन दोन चार. पहा दोनचा दोनचा गुणाकार करा, उत्तर आलं चार. आणि आता इथं अंक उरला कोणता? एकच उरला, म्हणून त्या चार मध्ये प्लस काय करा? एक करा, उत्तर किती आलं? पाच. ठीक आहे, हे आलं उत्तर पाच. बघा आता हे दिलेलं आहे, समजा हे दिलं तुम्हाला आणि याचं विचारलं चौरस काढा, तर काय करा? पहा एक पहा एक दोन तीन दोन तीन चार, बरोबर आहे. मग पहा या तीनचा कशासोबत? चार सोबत. मग पहा तीन चोक बारा, या दोनचा कशासोबत? तीन सोबत. मग पहा दोन त्रिक सहा, एक मोठे का दोन मोठे? दोन मोठे. इसमें दोन टाको, मग पहा किती हो गए? वीस. म्हणजे याच्यात चौरस किती? वीस. लक्षात आलं? चौरस किती? वीस. म्हणजे असे अंक लिहायचे आडवे आणि उभे. आडव्या अंक आडव्या कॉलम मधील शेवटचा अंक गुणिला उभ्या कॉलम मधील शेवटचा अंक. म्हणून अशा समोरासमोरील अंकाचा गुणाकार करा, गुणाकाराची बेरीज करा आणि बेरीज केल्यानंतर जे एक अंक उरतो किंवा दोन उरत असतील किंवा तीन उरत असतील तर त्यातला सगळ्यात मोठा अंक घेऊन त्या एकूण बेरजेत काय करा? टाकून द्या. ठीक आहे. आता आयात काढायचे, पहा आयात काढायचे असतील, आता उभा आयात आलं तर सरळ एक दोन तीन चार, म्हणजेच तुम्हाला काय करायचं? एक दोन तीन, तीन तीन सहा चार दहा, आडवं बी आलं एक दोन तीन, तीन तीन सहा. पण जर तुम्हाला परीक्षेला असा प्रश्न आला की बापू याच्यात किती आयात आहे, बरोबर आहे, तर अशा परिस्थितीत सगळ्यात पहिले काय काढायचे? चौकोन काढा. चौकोनातून काय करा? चौरस वजा करा. चौकोनातून चौरस वजा करा, येणारे तुम्हाला काय मिळतील? आयात मिळतील. चौकोनातून चौरस वजा केल्यानंतर बाकी राहणारे आयात असतात. मग बघा एक दोन तीन दोन तीन, ठीक आहे. सगळ्यात पहिले चौकोन काढा, एक अन दोन तीन अन तीन पहा इथे लिहा सहा, एक अन दोन तीन अन तीन सहा सहा छत्तीस काय आले सांगा? चौकोन. आता चौरस काढायचे. पहा, तीन त्रिक नऊ अधिक दोन दोन्ही चार अधिक उरला एक, मग दहा चौदा झाले. किती झाले? चौदा. चौदा काय आले? चौरस आले. मग छत्तीस वजा छत्तीस वजा चौदा, सहातून चार गेले दोन, तीन दोन गेला दोन, म्हणजे आयात किती आहे त्याच्यात? बावीस आयात आहेत. लक्षात आलं? पहा, आता तुम्हाला प्रॅक्टिससाठी देतो मी, वाटलं तर लिहून.